नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार पी वाय क्यू महाराजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस उज्ज्वल डिस्कॉम अश्युरन्स योजना कोणी सुरू केली? एक केंद्र सरकार, दोन राज्य सरकार, तीन महाराष्ट्र विद्युत बोर्ड, चार जीवन विमा निगम. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक केंद्र सरकार. पुढील पी वाय क्यू महाराजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस खाद्यतेलांवरील राष्ट्रीय मिशन तेल पाममध्ये सुरू करण्यात आले. एक ऑगस्ट दोन हजार वीस, दोन ऑगस्ट दोन हजार एकोणवीस, तीन ऑगस्ट दोन हजार बावीस, चार ऑगस्ट दोन हजार एकवीस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार ऑगस्ट दोन हजार एकवीस. पुढील पी वाय क्यू महाराजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस पीक विविधीकरण कार्यक्रम दोन हजार तेरा चौदापासूनची उपयोजना म्हणून राबवण्यात आला. एक ऑपरेशन ग्रीन्स, दोन राष्ट्रीय कृषी विकास योजना, तीन एक जिल्हा एक उत्पादन, चार भारतीय प्राकृतिक कृषी पद्धती योजना. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन राष्ट्रीय कृषी विकास योजना. पुढील P Y Q combine C November दोन हजार बावीस पतपुरवठा अधिकारिता योजना रिकामी जागा या वर्षी सुरू करण्यात आली. एक ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशी, दोन ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी, तीन जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशी, चार नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट. पुढील P Y Q combine C prelim दोन हजार एकवीस कोणत्या योजनेद्वारे गरीब महिलांना मोफत गॅस कनेक्शन दिले जाते? एक उज्ज्वला योजना, दोन सौभाग्य योजना, तीन जीवन ज्योती योजना, चार जनधन योजना. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक उज्ज्वला योजना. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.